नमस्कार, मी छाया, Chhayas cook time आपलं खूप खूप मनापासून स्वागत. kharvas कुणाला आवडत नाही? अहो, खरवसाचं नुसतं नाव जरी घेतलं तरी जिभेला पाणी आल्याशिवाय राहत नाही. पण शहरात खरवसाचं दूध मिळतंच कुठे? पण kharvas खावासा वाटतोच ना. तर आता kharvas म्हटलं की गावाकडे जायची गरज नाही, म्हणून आज आपण घरचं साहित्य वापरून रोजच्या दुधापासून kharvas कसा बनवायचा तो बघणार आहोत. आता मी नक्कीच म्हणणार नाही की हा kharvas ओरिजिनल आहे, परंतु ह्या खरवसाची चव अगदी खऱ्या खरवसासारखीच लागते. त्याला पर्याय म्हणून हा kharvas उत्तमच. त्याचबरोबर kharvas खाण्याची इच्छा आपण पूर्ण करू शकतो. रेसिपी खूप इंटरेस्टिंग आहे, म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम घरातील भांडं घेऊया. त्यात टाकूया पाव कप मिल्क पावडर. बाजारात दहा रुपयांचे जे पाऊच मिळतात मग ते कुठल्याही ब्रँडचे वापरू शकता. नेक्स्ट पाव कप म्हशीचं दूध घालूया. लक्षात असू द्या, दूध गरम करून थंड करूनच आपल्याला इथे वापरायचं आहे. म्हशीच्या ऐवजी गाईचं दूध वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. सारख्याच कपने पाऊण कप व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तुम्ही कुठलाही ब्रँड फ्लेवर घ्या, मी ह्या ब्रँडचा व्हॅनिला फ्लेवर घेतलेला आहे. कस्टर्ड पावडरऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरलं तरीही चालेल. आता ज्या कपने दूध मोजून घेतलं होतं अगदी त्याच कपने अर्धा कप बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडरमध्ये थोडासा गोडपणा असतो, म्हणून हे गुळाचं प्रमाण अगदी योग्य आहे. हे सर्व पदार्थ ढवळून आपल्याला एकजीव करायचे आहेत. आता गूळ ह्या दुधामध्ये संपूर्ण विरघळलेला आहे. अगदी ओरिजिनल चिकाच्या दुधासारखंच हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. कस्टर्ड पावडर वापरल्यामुळे दुधाला हलकासा पिवळा रंग आलेला आहे. तुम्ही जर कस्टर्ड पावडरऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरत असाल तर चिमूटभर हळद घालायची आहे. असं हे चिकाचं दूध kharvas बनवण्यासाठी तयार करून झालेलं आहे. आता हे मिश्रण वाफवून घेणार आहोत. दूध वाफवून घेण्याकरता एक पसरट भांडं घ्यायचं आहे, त्याला थोडंसं तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. भांड्यावर गाळण ठेवून हे तयार दूध गाळणीवर गाळून घेणार आहोत. म्हणजे गुळाचे बारीक कण किंवा कचरा असतो तो गाळला जाऊन स्मूद असं हे चिकाचं दूध तयार होईल. त्यामुळे kharvas देखील आपला सॉफ्ट होईल. गूळ आणि जायफळ हे कॉम्बिनेशन छान असल्यामुळे वरून थोडंसं जायफळ किसून घालणार आहोत.
दुसरीकडे एका कढईमध्ये दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. पाण्यामध्ये स्टँड किंवा प्लेट ठेवायची आणि अलगद हे मिश्रणाचं भांडं आपल्याला ठेवायचं आहे. मिश्रणावर झाकण ठेवायचं म्हणजे पाण्याचे थेंब मिश्रणामध्ये पडणार नाहीत. कढईवर सुद्धा झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर सलग वीस मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. मध्ये एकदाही झाकण उघडायचं नाही. वीस मिनिटांनंतर झाकण उघडून पाहायचं आणि एखादी टूथपिक किंवा सुरी घालून बघायचं. आपलं मिश्रण सुरीला चिकटलेलं नाही. तुमचं जर मिश्रण चिटकत असेल तर अजून पाच मिनिटं ह्याला वाफवून घ्या. तुम्हाला जर कुकरमध्ये kharvas तयार करायचं असेल तर शिटी काढून ठेवायची, झाकण बंद करायचं आणि वीस मिनिटं मिश्रण वाफवून घ्यायचं आहे. आता गॅस फ्लेम बंद करून भांड्यातून kharvas बाजूला काढूया. लक्षात असू द्या, kharvas गरम असताना कधीच वड्या कापायच्या नाहीत. मी ओट्यावरच पंख्याखाली थंड करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर घाई असेल तर वीस मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे वड्या सहज कापल्या जातील. थंड झाल्यावर kharvas छान घट्ट झालेला आहे. आवडीप्रमाणे वड्या कापून घ्यायच्या. कधीही तुम्हाला kharvas खायची इच्छा झाली तर साध्या रोजच्या दुधाने हा kharvas बनवून खाऊ शकता. म्हणजे मी म्हणणार नाही हा ओरिजिनल आहे, पण चिकाच्या दुधाला ऑप्शन म्हणून हा kharvas बेस्टच आहे. खायला अगदी मस्त लागतो आणि बनवायला देखील सोपा आहे. तर काय मग घेणार ना आत्ताच बनवायला? तेव्हा नक्की करून पहा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करून मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा आपली भेट अशाच एका हेल्दी नवीन रेसिपीसह. तोपर्यंत Chhayas cook time पाहत राहा. धन्यवाद.